नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर आत्ता मी आलो आहे नारलीमध्ये आमच्या, आणि ही मागे आहे ना बाग, ती आमच्या नारलीची बाग आहे. तीच तुम्हाला दाखवतो, थांबा. ही बघा, ही आमची नारलीची बाग आहे आणि आता मी बाहेर आहोत, तिथे बेडा आहे आणि माझ्यासोबत राणी आले आहे. आणि चल आता ही बघा, हा बेडा लावलेला आहे, गेट याला बाजूला करूया. आणि ही आहे नारलीची बाग. हे काही कलम लावलेलं आहे काय
हम्म.
राणी येते इथे एक लावलेले आहे. ह्या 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 साईडच्या आहेत ना, ह्या आत्ता लावले आहेत, ही अगोदरचे, हे आणि ही सोबतचीच आहे वाटतं.
हम्म.
ह्याच्यावर धरलेत, दोनच नारळ धरलेत. ताई आले कढीपत्ता मागे, ह्याच्यावर नारळ धरलेत. एक दोन तीन चार पाच, अजून वरती पण आहे. ह्या इथे सोनचाफा आहे, इकडे रामफल आहेत, रामफलीन धरलेत, तीन धरलेत. राणी एक काढलं काय मग कुठं आहे? हा बघा, मला पण दिसत नव्हतं. इथे एक आहे आणि हे इथे दोन आहेत.
दाखवतोय
होय ताई आले कढीपत्ता न्यायला
सांगतोय
व्हिडिओमध्ये.
आणि म्हणतो दाखवतोय.
रामफलींवर आहेत तीन रामफल. आणि ह्या दोन नारली आमच्या जुन्या आहेत. ह्या बघा, ही एक आणि ती एक, दोन नारली आहेत. ह्या ह्यांना जेवढं वय झालं असेल ना ह्या नारलींना, तेवढं ह्या आमच्या रानूला झालं असेल. म्हणजे रानूच्या बारशात ह्या नारली लावलेल्या होत्या आणि धरल्या आहेत पण खूप. ते बघा वरती. आणि ही पण दाखवतो तुम्हाला, हा बघा आणि ही फोपली सुपारी धरतात ना त्या ह्याला धरतात. ही अशी नारलीची. आणि हे चिकवी नाही, चिकू काही धरलेच नाही पण. आणि इकडे पण लावलेले आहेत. इथे पण एक नारली नाही. अशी बाग आहे आमची नारलीची. ह्या ज्या इकडनं लावलेल्या आहेत ना लाईनीमध्ये ते सुपारीचे झाड आहेत, पोपलीन आत्ताच लावलेले आहेत ह्या.
धार पण
पाड शेला नाही ते झालेला नारळ पाडतो.
खायचा पण का
हम्म. आता राणे नारळ पाडताय. हे बघा आमच्याकडे काठी आहे.
हे मला नाही येत पाड, मला पाडता नाही,
अरे गिरको बनवले त्यानं पाडताय.
मला पाडता नाही येत. <laughs> ते घरकू जायचंच नाही त्याच्यात. तू पाड, तू पाड,
पाड खेच.
नाही तर जायत त्याच्यात. हम्म. तू पाड.
माझा चेहरा दाखव.
पडतच नाही.
इकडे मी कुठे दिसतोय? माझा पण चेहरा दाखव.
तर दाखवला अजून किती एकदा आता पडणार तर डायरेक्ट
राणे कुठे?
मोबाईल जाईल. ती त्याच्यात घुसव आधी नीट तर त्या येईल. खालून घाल. काही काही काय त्याच्यावर चढायवर काय तू चढ, शेला काढ पण.
वरती चढू.
हम्म अजून पुढे जा, अजून. ती खाटी भली मोठी झाली आहे. अरे हा बघा कसा पाडताय. राहू दे सर.
हे बघा इथे आलू आहेत, आलू लावलेले, ज्या आलूवड्या आपण बनवतो ना त्याची पानं ही, ह्याच्यापासूनच आलूवड्या ब बनवल्या जातात. इथे पण एक पोपली नाही नारली. आणि ही अशी आहे आमची बाग. ही चिकवी नाही पण अजून काही धरलेत नाही. हे पाणी आहे ना वरतून आमच्या घराकडून येत आहे, जे बाथरूमचं पाणी आहे ना मोरी अंघोळीचं वगैरे ते इथे येतं. पाईप लावलेलं आहे, जमिनीतून पाईप टाकलेलं आहे, ते इथं आणलेलं आहे नारलीत.
अरे I D आहे कोणाचा तरी. अरे माझाच I D आहे. कितवी दहावीत ना मी असा होतो, आठवीचा फोटो आहे हा, सातवीचा I D सापडला माझा. इथं कशा लटकवलेला
काय रे कचऱ्यात टाकलं नाही मला इथं लटकून ठेवलं नाही.
कसावं.
राखण करता येतं.
ही अशी बाग आहे आमची
बघ ना नसतं झाड पण धरलाय ना माया का.
कोकणातली, आमची नारलीची बाग. कुठं आहे? इथे अननस पण लावलेला आहे, पण लहान आहे अजून तो, अजून काही त्याच्यात धरलाय नाही. अननसाला काटे असतात पातीला. आयला आतमध्ये दगड गेला.
हम्म हम्म त्या फुलाचा काय
हम्म?
फोटो
दगड
पण धरलाय ना
काहीतरी ते दगड काढ.
कशा
हे काय दगड गेला. ही बाग आहे आमची. आणि सोनचाफा दरवर्षी धरतो, अजून कले आलेत त्याला.
मी वरती धरतो.
आणि हे बघा इथे फुलझाड कोणतं आहे राणी? <coughs> लिली.
लिली अशी नसते, लिली व्हाईट असते. मला काय म्हणतात नाही हे बघ.
छोटूसा नारळ आहे इथे, मस्त थंडगार हवा येते. आणि हे काय आहे?
काय माहित नाही, कुंडा आहे त्याच्यात.
चला राणी बोल, लाईक शेअर सबस्क्राईब. हो, ह्या साईडून बाजूने गडगा घातलेला आहे असा. आणि ह्या इकडे मला दिसत आहेत ना, ह्या पण आमच्याच आहेत. आणि इथे एक फणस आहे तो पण, आणि हा पण इथे एक आहे फणस तो. ह्या मला सर्व आमच्या आहेत. एक दोन खाली पण आहेत दोन, आणि त्या साईडला आहे. कोकणातल्या आमच्या नारळीच्या बागेचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.